नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक सतरा मे दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो आज सोलापूर येथे एकूण एकशे सत्तर प्लस कांदा गाड्यांची आवकी दाखल झालेली आहे त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर मोठा कांदा एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मीडियम साईज कांदे एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत गोल्टा कांद्याला एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे गुलटी कांदे आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले गेलेत तर चिंगळी कांद्याला चारशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि सरासरी कांदे सातशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकले गेलेले आहेत तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान